अमेझॉन इंडिया डोनट कार्ट दिलासा घांडजी आणि कार्ड जालना संस्थाच्या संयुक्त विद्यमाने नवापूर शहरातील इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर, इंदिरानगर, खाकरफळी भागातील पूरग्रस्तांना 300 अन्नधान्य किटचे वाटप आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. नवापूर तालुक्यात 25 जुलै 2024ला अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आला होता. यावेळी नवापूर शहरात नदी नाल्याकाठी राहणाऱ्या कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्याचे नासाडी झाली होती. चिंचपाडा गावातील 50 कुटुंब आणि शहरातील खाकरफळी, इस्लामपुरा, सुभाषनगर, प्रभाकर कॉलनी अशा अनेक भागात 6 ते 7 फूट पाणी शिरले होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी मदत करत लोकांचा जीव वाचवला होता. पावसाचे पाणी शेकडो नागरिकांच्या घरात शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. पूरग्रस्तांसाठी अमेझॉन डोनेट कार्ड दिलासा घांडजी आणि कार्ड जालना या सेवाभावी संस्थाच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी नवापूर येथील अग्रवाल भवन येथे पूरग्रस्त लोकांना 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू पीठ, 2 किलो रवा, 1 किलो तेल, तिखट, मीठ, मसाला असे एकूण जवळजवळ 16 किलो वजनाचा शिधा असलेली किट तालुक्याचे आमदार शिरीष नाईक, मुख्याधिकारी स्वप्नील मुदलवाडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे, पिरामल फाउंडेशनचे नीलचंद्र शेंडे, कार्ड संस्थेचे सचिव पुष्कराज तायडे, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त विक्रम पाटील, चंद्रकांत नगराडे आदी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी अमेझॉन इंडिया दिलासा आणि कार्ड संस्थेचे आभार मानले. लवकरच संस्थेच्या पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून तालुक्यात झालेल्या नुकसानीच्या ठिकाणी मदत पोहोचविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे म्हटले होते. आजच्या किट वाटप कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक फारुख शाह आणि नवापूर दैनिक पत्रकार संस्थेचे अध्यक्ष मंगेश येवले यांनी परिश्रम घेतले.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने जे थैमान घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्या नवापूर तालुक्यामध्ये सुद्धा गेल्या आठवड्याभरामध्ये संपूर्ण नंदुरबार जिल्हा, नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यामध्ये शेतीचे असतील, घरांचे असतील, अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि सर्वच म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यापासून, SP साहेबांपासून आणि नवापूर प्रशासनातील तहसील ऑफिस, नगरपालिका आणि पोलीस प्रशासन या सर्वांनी सतर्क राहून सगळीकडे भेटीगाठी केलेल्या आहेत. पंचनामेसुद्धा तहसील म्हणजे तहसील कार्यालयाने तलाठ्यांमार्फत केलेले आहे. आणि नवापूर शहरामध्ये जे घरांमध्ये पाणी घुसलं, त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आम्ही सुद्धा वैयक्तिक मदत केलीच आहे, परंतु जे मोठं प्रमाणात नुकसान झालेलं आहे ते कधी भरून न निघणारं आहे. आणि ॲमेझॉनच्या वतीने आज आधार कार्ड ही जी NGO आहे, दिलासा कार्ड जी NGO आहे, त्याच्या वतीने सुद्धा नवापूरमध्ये किट्स वाटप अतिशय म्हणजे चांगलं काम, पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या अध्यक्षांशी सुद्धा मी आता फोनवरती बोलणारच आहे की जिथे जिथे अजून नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे ते आपण धान्याच्या रूपाने किट्स वाटप करावे अशी मी त्यांना विनंती करणार आहे. आणि त्यांनी जे योगदान दिलेले आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांच्या संपूर्ण NGOला मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.